सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीने दक्षिण नागपूरमध्ये आयोजित केलेल्या भव्य लाभार्थी मेळाव्यात मोफत चष्मे वाटण्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात सत्तावीस ठिकाणी नेत्ररोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये एकूण पंधरा हजार तीनशे वीस नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली. शिबिरात एकशे सत्तावीस रुग्णांची शस्त्रक्रिया केली गेली, तर सात हजार एकशे बारा गरजूंना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती राहून यशस्वी आयोजनाबद्दल कौतुक केले. सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठानच्या या उपक्रमामुळे अनेक गरजू नागरिकांना नवीन दृष्टी मिळवून दिली गेली आहे.
लोकसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी गेल्या महिन्याभरात तीस कॅम्प झाले. पंधरा हजार लोकांनी कॅम्पमध्ये भेटी दिल्या. सहा हजार चारशे सत्तेचाळीस लोकांना आज या ठिकाणी एका वेळेस चष्मा वाटप होत आहे. मी स्वर्गीय भानुताई गडकरी प्रतिष्ठानचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या आशीर्वादाने या प्रतिष्ठानने आम्हाला सत्तावीस दिवस सहकार्य केलं. आयजीएमसीने केलं, जीएमसीने केलं, शालिनीताई मेघे हॉस्पिटलने सुद्धा आम्हाला सहकार्य केलं आणि त्यामुळे आम्ही पंधरा हजार पेशंट तपासू शकलो. आज सहा हजार पेशंटला चांगल्या क्वालिटीचा चष्म्याचं या ठिकाणी वितरण होत आहे. ते आम्ही ऑर्डर देऊन मागवलेले आहे. मला आनंद आहे की माझ्या दक्षिण नागपुरातील जनतेचं माझ्यावरचं प्रेम आज पाच वर्षानंतरही कमी झालेलं दिसत नाही. तुफान गर्दी आहे. हा हॉल पूर्ण भरलेला आहे. मागच्या हॉलमध्ये सुद्धा पाय ठेवायला जागा नाही. मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की आपण अ, सेवेची मला संधी दिली, पुढे संधी द्याल, निरंतर जीवनभर आयुष्यभर आपली सातत्याने सेवा करत राहील अशी ग्वाही देतो आणि परमेश्वर, अ, म- मतदार राजा, जनता जनार्दन मला सातत्याने आशीर्वाद देत राहील अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज आम्हाला इथे चष्मा मिळालेला आहे. अ, सुधाकर साहेबांचे अ, खूप खूप धन्यवाद यासाठी. अ, चष्मा अ, वाटप जे आहे ते अ, अतिशय अ, सोयीस्कर पद्धतीने अ, सुरू आहे. धन्यवाद.